नमस्कार मित्रांनो, मी pallavi Pawar. माझ्या चॅनलवरती पेजवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे तो कोणत्याही प्रकारच्या लाईक्ससाठी किंवा सबस्क्रायबरसाठी किंवा फॉलोअर्ससाठी नाही आहे. आपल्या सोशल मीडियाद्वारे जे आपले रिलेशन असतं त्या रिलेशनचं एक म्हणजे आपल्या कुठेतरी कोणाच्या तरी चांगल्यासाठी ही मा माहिती पुरावी किंवा आपल्या माझ्यासोबत जी गोष्ट झाली ती कोणासोबत होऊ नये ह्यासाठी हा व्हिडिओ आहे. होईल तर जास्तीत जास्त प्लीज प्लीज शेअर करा, कारण की शेअर केल्यानंतर काय होतं, जी माहिती मला माहिती आहे, जी माहिती तुम्हाला माहिती पडणार आहे ती अजून कोणातरी माहिती पडेल. आणि त्या कारण की आपण प्रत्येक जणाला ही गोष्ट सांगायला जाऊ शकत नाही, पण जर तुम्ही एक शेअर केला तर तुमच्या शेअरमधून ह्या गोष्टी बाकीच्यांनासुद्धा कळू शकतात. बाकी शेअर करण्याचं असं त्याच्यामागचं जास्त काही लॉजिक नाही आहे, पण आपण जर शेअर केला तर बाकी सगळ्यांना पण कळू शकतात, तुमच्या फ्रेंड्स लोकांना, तुमच्या नातेवाईकांना ही गोष्ट कळू शकते. सो मित्रांनो, टॉपिक असा आहे की एक वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मला कळलं की माझ्या आत्तेभाऊला, माझ्या मोठ्या आत्तेचा मुलगा त्याला ॲडमिट केलं आहे म्हणून. आम्हाला सुरुवातीला असं वाटलं की ठीक आहे, ॲडमिट केले म्हणजे नॉर्मली काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून ॲडमिट केलं असेल, कारण की आता शक्यतो थोडंसं जरी काय व्हायरल वगैरे झालं तरी डॉक्टर ॲडमिटच करतात. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला असं कळलं की त्याला दोन महिन्यापूर्वी मांजर चावलं होतं. तर तेव्हाही आम्हाला एवढं काय वाटलं नाही, कारण की कधी कोणाचं एवढं काय ऐकलं नव्हतं की अशा गोष्टी होतात आमच्या ओळखीमध्ये. तर म्हटलं ठीक आहे, ट्रीटमेंट चालू आहे. पण मित्रांनो, डॉक्टरांनी ज्यावेळेला त्याला ॲडमिट केलं त्यावेळेलाच सांगितलं होतं की ऑलरेडी दोन महिने होऊन गेलेत. त्याला प्रायव्हेटमध्ये आम्ही ॲडमिट करायला जात होतो तर प्रायव्हेटमध्ये त्याला घेतलं नाही. मग मुंबईच्या कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट ओळखीने ॲडमिट करून घेतलं. पण डॉक्टरांनी ज्या वेळेला त्याला ॲडमिट केलं त्यावेळेलाच डॉक्टरांनी डिक्लेअर केलं की अशा पेशंटला आम्ही वाचवू शकत नाही म्हणून, कारण की रॅबेज म्हणून एक असा आजार आहे की जर तुम्हाला कुत्रा चावला, मांजर चावलं तर त्या टायमाला जे इंजेक्शन्स असतात ते तुम्ही घेतलात तर ह्या रोगापासून आपण स्वतःला वाचवू शकतो. पण जर तुम्ही इग्नोर केलात तर तुम्ही स्वतःला वाचवू शकत नाही. सो माहीत नाही का, पण दोन महिने त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या, त्यांनी लक्ष दिलं नाही. कदाचित एक इंजेक्शन त्याने घेतलं होतं, पण जो कोर्स कंप्लीट करायचा होता तो त्याने केला नाही. माहीत नाही त्याने असं का केलं, कारण की चांगलं शिक्षित होता, त्याला सगळ्या गोष्टींचं नॉलेज होतं, पण तरी पण त्याने इंजेक्शन घेतलं नाही. लाईटली पकडलं की ठीक आहे, मांजर चावलं तर काय होणार आहे. पण प्लीज मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की म्हणजे डॉक्टरांनी सरळ सांगितलं की आत्ता सध्या मांजर कुत्रा नाही, एखादा कोणताही किडा चावला, कोणताही प्राणी चावला तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही डॉक्टरकडे जायचं, त्याच्यावरती जर डॉक्टर बोलले की लस घ्यावी लागेल, इंजेक्शन घ्यावी लागेल, तर प्लीज सगळ्यांनी घ्या. कारण की एखाद्या क्षुल्लकशा गोष्टीमुळे ज्यावेळेला आपण आपला माणूस गमावतो. आज तीन चार दिवस झाले की माझा तो भाऊ आज आमच्यासोबत नाही आहे. आम्ही त्याला नाही वाचवू शकलो. आम्ही खूप प्रयत्न केले, डॉक्टरांना बोललोसुद्धा की आपण प्रायव्हेटला काय करू शकतो का, आपण पैसे जेवढे हवेत तेवढे सगळ्यांनी मिळून जरी आम्ही पैसे लावले असते ना, तरी डॉक्टर बोलला की त्यांना त्याला वाचवू नाही शकत होतो. म्हणजे जर ते बोलले की पंधरा वीस दिवस तुम्ही आधी घेऊन आला असतात तर ॲटलिस्ट आम्ही प्रयत्न केले असते. त्याची लेवल एवढे गेली होती की त्याच्या डोळ्यासमोर पाणी नेलं तर तो घाबरायचा, लाईट नेली त्याला भूक लागायची पण त्याला जेवता यायचं नाही, घशापर्यंत त्याच्या जायचं नाही, लाईटला घाबरायचा. पण तो तसं काही रिॲक्ट करत नव्हता की एखाद्याला त्याच्यापासून त्रास होईल असं. म्हणजे डॉक्टर बोलत होते, कदाचित त्यांना जास्त नॉलेज असेल ह्या सगळ्या गोष्टींबद्दल, आणि आमचा भाऊ आहे म्हटल्यानंतर आम्हाला त्याच्या रिॲक्शनमधून तसं जाणवलं नसेल. तो ओरडायचा, म्हणजे बोलायचा आम्हाला की मला जगायचं आहे, मला मला मरायचं नाही आहे. त्याला कळलं होतं, कारण की तो पण शिकलेला होता की त्याच्याबरोबर जे होतं आहे ते कुठेतरी चुकीचं होतं आहे म्हणून. पण त्यानेच खूप चुकीचं वागलं. त्याने कोणाला न सांगता ते त्याच्या वाईफला माहिती होतं, त्याला माहिती होतं. मग त्या लोकांनी असं का केलं हे आम्हाला अद्याप माहिती नाही. आमची इच्छा असताना पण आम्ही त्याला वाचवू शकलो नाही. डॉक्टरांनी सांगितलं की अठ्ठेचाळीस तासच ती लोकं अशा पेशंटला हँडल करू शकतात. त्यानंतर त्या पेशंटचा कंट्रोल त्यांच्यावरतून जातो आणि ती लोकं दुसऱ्याला काहीतरी इजा करू शकतात, त्यांना चावू शकतात. अक्षरशः शेवटच्या दिवशी त्याला बांधून ठेवलं होतं, पण तो तसा काहीच करत नव्हता, कोणाला त्रास देत नव्हता. पण डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार आपल्याला त्या गोष्टी फेस कराव्या लागतात आणि आम्हाला माहिती आहे की आमच्या पूर्ण फॅमिलीने ह्या गोष्टी कशा फेस केल्या आहेत. त्याला त्या अवस्थेत बघणं खूप आमच्यासाठी खूप म्हणजे खूप कठीण होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे शेवटच्या क्षणापर्यंत जर तुम्हाला माहिती नसेल की आपण त्या माणसाला गमवू शकत नाही, तर आपण खूप आता आटातुटीने प्रयत्न करतो आणि त्याला वाचवण्याचं चान्सेस असतात म्हणून प्रयत्न करतो. पण जर तुम्हाला पहिल्यांदाच कळतंय की तुमचा पेशंट आहे, तुमचा जो व्यक्ती आहे तो जगणारच नाही आहे, तर तुम्ही दोन दिवस त्याच्यासमोर कसे जाऊ शकता? म्हणजे काय नजरेला नजर देऊ शकतो आपण आणि आपल्याला ते कळल्यानंतर आपण एक्झॅक्टली काय करू शकतो? तर मला हा व्हिडिओ जो बनवण्याचा माझा उद्देश आहे तो हाच आहे की प्लीज, म्हणजे ही जी परिस्थिती आली आमच्यावरती ती दुसरी कोणावरतीच येऊ नये. कोणालाही काही सांगून दे, प्लीज घरी सांगा आणि खास करून तुमच्या मुलांना सांगा. कारण की एक महिनापूर्वा महिन्याभरापूर्वीच मी एक व्हिडिओ बघितला होता, कदाचित सगळ्यांनी बघितला असेल सोशल मीडियावरती.
की एक मुलगा होता बारा तेरा वर्षाचा, त्याला पण कुत्रा चावला होता आणि त्याने ही गोष्ट घाबरून घरातल्या लोकांना सांगितली नव्हती. आणि सेम त्याचं पण असंच झालं की त्याला दोन दीड दोन महिन्यानंतर त्याचं ते जसं शरीरामध्ये पॉयझन वाढत जातं तसं ते रिॲक्ट करायला सुरू करतात आणि ह्याचा शेवटचा पर्याय असतो की माणूस त्याच्यामधून आपण जगवू शकत नाही. सो मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की तुमच्या मुलांना पण जवळ घेऊन सांगा, बाहेर कोणी चावून दे, कुत्रा चावून दे, मांजर चावून दे, कोणतीही कीड मुंगी काही होऊन दे, पण घरातल्यांना येऊन सांगा प्लीज. कारण की देवाने आपल्याला एवढं छान आयुष्य दिलं आहे की आपल्याला त्याच्यामधून वाचण्याचा जर चान्स असेल तर आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो. पण खूप उशिरा जर ह्या गोष्टी आपल्याला कळल्या तर ते डॉक्टरांच्या पण हातात नसतं आणि देवाच्या पण हातात नसतात. कदाचित त्या दिवशी बोलण्याच्या ओघामध्ये, ज्या दिवशी हे घडलं त्या दिवशी मी बोलले की देवाने असं का केलं, की चुकीचं असं का वागला देव, कारण की त्याला तीन मुली आहेत आणि मी देवावर देवाला ब्लेम करत होती की देव देव आहे तर मग त्याच्यासोबत असं का केलं. पण नंतर कुठेतरी रिअलाईज झालं यार की देवाने आपल्याला सुंदर आयुष्य दिलं आहे, पण ते कसं जगायचं आहे, काय करायचं हे आपल्यावरती डिपेंड आहे. की आपल्या चुकातून आपण दु दुसऱ्यांना दोष देऊन काहीच अर्थ नाही आहे. जर कदाचित त्यांनी त्या लस घेतल्या असत्या आणि त्या लस आहेत ज्या इंजेक्शन आहेत त्या असं पण नाही की त्याच्यासाठी खूप खर्च आहेत आणि प्रायव्हेटलाच घ्यायच्या आहेत, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये त्या इंजेक्शन्स मिळतात. थोडा वेळ काढून फक्त ते आपल्याला इंजेक्शन घ्यायचे असतात. कदाचित त्यांनी जर हे सगळं केलं नसतं तर तो आता आज आमच्यासोबत असता, पण तो माहीत नाही त्याच्या मनात काय होतं, कदाचित त्याचं आयुष्यच एवढं असेल. पण कुठल्या बहीण भावांसोबत असं होऊ नये म्हणून ही मी व्हिडिओ बनवले. तर लाईकसाठी नाही आहे, पण नक्कीच शेअर करा ही व्हिडिओ. मला आवडेल की तुम्ही शेअर केलात तर, कारण की ही इन्फॉर्मेशन सगळ्यांपर्यंत पोहोचून द्या. आज आमच्या घरात ही गोष्ट झाली, आमच्या फॅमिलीमध्ये झाली, त्यावेळेला आम्हाला कळलं की हे म्हणजे मरण्याचं कारण पण हे असू शकतं आणि त्याने एवढं लाईटली घेतलं नव्हतं. तर असं कुणीच लाईटली घेऊ नये आणि हे कारण प्लीज कुणीच मरण्याचं कोणालाच असू नये, कारण की पेशंटसोबत त्याच्या नातेवाईकांना खूप याचा त्रास होतो. दोन तीन दिवस जे त्या त्यांच्यासोबत जे करतात, त्यांना बांधून ठेवणं, त्यांना त्याच्या आजूबाजूला कुठल्या माणसांना जाऊन न देणं, त्याची जी होणारी तडफड असते, आपल्याजवळ बोलायला यायची असते कदाचित, पण डॉक्टरांना असं वाटत असेल की तो आपल्याला काहीतरी करू शकतो का, माहिती नाही काय असतं, पण ते आपल्यापर्यंत त्या त्याला पोहोचून न देणं किंवा आपल्याला माहिती आहे की तो आपल्यासोबत नाही राहणार आणि त्याच्या नजरेला नजर देणं ही खूप मोठी म्हणजे यापेक्षा वाईट कुठलीच परिस्थिती असू शकत नाही असं मला वाटतं. काही गोष्टी असतील मित्रांनो, टेन्शन असेल, काही असेल, काही असेल तर प्लीज आपल्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा. नातेवाईक नसतील तर ऐकणारे, तर तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. फ्रेंड्स नसतील तर कुणासोबत तरी शेअर करा. इवन सोशल मीडिया आपला एक प्लॅटफॉर्म आहे, तिथे शेअर करा. श तुम्ही एकमेकांना सांगितलं तर आपल्याला त्याच्यातून मार्ग काढता येईल. पण मनातल्या मनात सगळ्या जर गोष्टी ठेवून जर तुम्ही तुमचा जीव गमवत असाल तर मला असं वाटतं की हा शेवटचा पर्याय नाही आहे. माणसाला खूप संकट येतात. आज कर्ज कुणावरती नाही आहे, अख्ख्या दुनियेवरती आहे. आज माझ्या स्वतःवरती आहे. पण त्याच्यामधून स्वतःच्या जीवाला कंटाळून ती गोष्ट नाही करणे, सुसाईड करणे किंवा स्वतःच्या शरीराकडे इग्नोर करणे हा शेवटचा पर्याय नाही आहे. सो सगळ्यांना ह्या व्हिडिओमधून मी हात जोडून हेच सांगेल की आजूबाजूला जर अशा गोष्टी होत असतील किंवा तुमच्या कोणाला काय होत असतील किंवा आधीच सगळ्यांना सतर्क करा, मुलांना मोस्टली करा की तुम्हाला काही त्रास झाला, कोणी चावलं किंवा काही डिप्रेशनमध्ये असले तरी फॅमिलीमध्ये बोला आणि फॅमिलीमध्ये तसं बॉन्डिंग ठेवा. कारण की आज आपण काय करतो की ज्याच्याकडे पैसा असतो आणि कोणा कोण त्याच्याकडे पैसा मागायला गेलं तर तो आपल्याला इग्नोर करतो, का तर आज त्याच्याकडे पैसा आहे. पण ज्यावेळेला तो माणूस त्या पैशांच्या किंवा कर्जाच्यामुळे सुसाईड करतो त्यावेळेला त्याला शेवटला रिअलाईज होतं, यार त्याने माझ्याकडे मदत मागितली होती, मी केली असती तर बरं झालं असतं. कारण की मित्रांनो, पैसे कसेही कमवता येतात, कधीही कमवता येतात. आज दोन वर्षाच्या जागी तुम्ही चार वर्ष चार वर्ष कष्ट केलात तरी पैसा येईल, पण आपला गेलेला माणूस असतो तो परत कधीच येत नाही. तर तुमच्याने होईल तेवढी जर कोणाला हेल्पची गरज असेल तर नक्की करा आणि एकमेकांना साथ द्या, सोबत द्या. कारण की वेळ कोणाचीच खराब नसते, प्रत्येकाची वेळ येते. जर त्याची वेळ आली आणि आपल्याला कधी गरज असली तर आपल्याला पण समोरचा माणूस उपयोगी पडू शकतो, ही भावना ठेवा. बाकी झालं ते खूप वाईट झालं आहे आणि आमच्यासाठी हे कधीच न विसरणारी गोष्ट आहे जे आमच्या फॅमिलीमध्ये घडले. त्याने कदाचित त्याला जगण्याची इच्छा नव्हती म्हणून त्याने त्याच्या स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं. त्यात आता सगळं काय वाटतं की आम्हाला माहिती असतं, आम्हाला बोललं असतं तर आम्ही असं केलं असतं, तसं केलं असतं. पण वेळेनुसार सगळ्या गोष्टी होतात. तर मला मला आत्ता एवढंच, त्याला तर आम्ही परत आणू शकत नाही, पण मला सगळ्यांना ह्या व्हिडिओद्वारे एकच सांगायचं आहे की सगळ्यांनी प्लीज आपली स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करू नका आणि जर आपल्या आजूबाजूला कोण असं असेल तर त्यांना पण तुम्ही समजवण्याचा प्रयत्न करा. आपण दोन शब्द एकमेकांजवळ जर बोललो आणि जर त्याचं काही भलं होणार असेल तर ही आपल्यासाठी एक पुण्याचीच गोष्ट आहे. आणि प्लीज होईल तर नक्की शेअर करा की ही बातमी सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. जय महाराष्ट्र.